बेरोजगार तरुणांची रोजगार देण्याच्या आमिषाने बोगस ॲपच्या माध्यमातून होणारी फसवणूक ही अतिशय गंभीर बाब असून या संदर्भात दाखल होणाऱ्या तक्रारींची पोलिसांकडून तातडीने दखल घेण्यात यावी. तसेच या संदर्भात येत्या 15 दिवसात अतिरिक्त मुख्य सचिव गृह यांच्याकडे बैठक घेण्यात यावी, असे निर्देश महाराष्ट्र विधान परिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी दिले. दिनांक 28 ऑक्टोबर 2025 रोजी विधानभवन मुंबई येथे त्यांच्या अध्यक्षतेखाली विधान परिषद सदस्य ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी पावसाळी अधिवेशन 2025मध्ये लक्षवेधी सूचनेद्वारे उपस्थित केलेल्या गैरव्यवहारासंदर्भात बैठक आयोजित करण्यात आली. त्याप्रसंगी हा निर्णय घेण्यात आला. अशा प्रकारच्या गुन्ह्यांना कडक प्रतिबंध व्हावा या दृष्टीने निश्चित उपाययोजना करणे आवश्यक असून या संदर्भात अतिरिक्त मुख्य सचिव गृह यांनी 15 दिवसाच्या आत विधान परिषद सदस्य निरंजन डावखरे आणि सर्व संबंधितांची बैठक घ्यावी आणि निश्चित स्वरूपाची उपाययोजना करावी, असे निर्देश यावेळी विधान परिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी दिले.